नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शास्त्रीनगर, केंद्र देवरगाव, तालुका जिल्हा नाशिक. आमच्या शाळेमध्ये मी सोनलकर आणि माझे उपशिक्षक आनेराव सर आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज मंगळवार 1 डिसेंबर. आमच्या शाळेमध्ये आम्ही हस्तकौशल्य वस्तूंचे प्रदर्शन आयोजित केलेले आहे. लॉकडाऊनमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी फावल्या वेळेचा उपयोग करून विविध हस्तकलेच्या वस्तू बनवलेल्या आहेत. आपण या विद्यार्थ्यांच्या वस्तू पाहणार आहोत. हा आहे प्रशांत, याने चिमणीचं घर बनवलेलं आहे. चिमणी वाचवा यासाठी त्यांनी चिऊताईचं घर बनवलेलं आहे. यामध्ये चिऊताईला खाऊ आणि पाणी ठेवलेलं आहे. टाकाऊ खोक्यापासून त्यांनी हे सुंदर असं घर बनवलेलं आहे. चेतन आणि किरणने मातीपासून बैल बनवलेले आहेत. तसेच ग्रामीण भागामध्ये विहीर कशी असते याची प्रतिकृती तयार केलेली आहे. प्रल्हादने टाकाऊ कार्डशीट आणि कागदांपासून सुंदर असा आकाशकंदील बनवलेला आहे. गणेशने चिखलापासून सीताफळ, द्राक्षे, त्याच्यानंतर डाळिंब, मोसंबी, पेरू अशा प्रकारची फळं बनवलेली आहेत. विशाल पालवे या विद्यार्थ्याने मातीपासून वेगवेगळी फळं बनवलेली आहेत. खूप छान अशी फळं विशालने आपल्या कलाकृतीतून साकारलेली आहेत. सुवर्णा इयत्ता तिसरी या विद्यार्थ्याने ग्रामीण भागामध्ये जी आता आपल्याला चूल बघायला मिळते, अतिशय सूक्ष्म असं निरीक्षण करून मातीपासून, चिखलापासून चूल बनवलेली आहे. दुर्गा शिवराम धोंगडे आणि विजया शिवराम धोंगडे या दोन्ही बहिणींनी ज्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो किल्ला शिवनेरी किल्ला आपल्या कलाकृतीतून साकारलेला आहे. अतिशय सुंदर असा किल्ला, किल्ल्यावरती मराठ्यांचं भगवं निशाणसुद्धा आपणास दिसते. आरती ही इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी, या विद्यार्थिनीने अतिशय सुंदर अशी चूल आणि भांडी बनवलेली आहेत मातीपासून. चांगोना या विद्यार्थिनीनं अतिशय सुंदर असा गणपती बनवलेला आहे. त्याचबरोबर शंकराची पिंडसुद्धा दिसते आपल्याला. अलका पालवे या विद्यार्थिनीनं आकाशकंदील आणि चिखलापासून वेगवेगळ्या वस्तू आणि फळं तयार केलेली आहेत. सुमित्रा या विद्यार्थिनीनं शंकराची पिंड तयार केलेली आहे. चिखलापासून अतिशय सुंदर अशी पिंड तयार केलेली आहे. नुकताच दिवाळी सण पार पडलेला आहे आणि या दिवाळी सणामध्ये काय काय घडलं हे त्या पवनने आपल्या कलेतून साकारलेलं आहे. दिवाळी सणाचे चित्र आणि टाकाऊ कार्डशीटपासून आणि कागदांपासून आकाशकंदील तयार केलेला आहे. सूरज या विद्यार्थ्याने देखील कार्डशीटचा आणि टाकाऊ कागदांचा वापर करून सुंदर असा आकाशकंदील बनवलेला आहे आणि दिवाळी सणाचे चित्र रेखाटलेले आहे. या ठिकाणी आपणास अनेक सणांचा मिलाप बघायला मिळतोय. दिवाळी आणि ख्रिसमस ट्री, या ठिकाणी ख्रिसमस सणाचं जे ख्रिसमस ट्री आहे ते अतिशय सुंदर असं तुषार पालवे या विद्यार्थ्याने बनवलेलं आहे. उषा या विद्यार्थिनीनं गणपती बनवलेला आहे. सुंदर असा गणपती निरीक्षण करून बनवलेला, चिखलापासून गणरायाचं आगमन आपल्या शास्त्रीनगर शाळेत झालेलं आहे. रेखा ही आमची गुणी मुलगी, अत्यंत चाणाक्ष अशी विद्यार्थिनी आणि या विद्यार्थिनीनं शंकराची पिंड बनवलेली आहे. खूप छान अशी पिंड बनवलेली आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही जे हे हस्तकौशल्य वस्तूंचं प्रदर्शन या ठिकाणी भरवलं, या प्रदर्शनामध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी भरभरून भाग घेतलेला आहे आणि या विद्यार्थ्यांना आम्ही बक्षीस म्हणून या विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी आम्ही बक्षीस ठेवलेले आहेत. परीक्षकांना माझी विनंती आहे की हा व्हिडिओ बघून आपण 3 क्रमांक निश्चित करायचे आहेत. धन्यवाद.